जळगाव जामोद तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या गोराडा धरण हे सन एकोणीसशे शहात्तर साली पूर्ण करण्यात आले होते. तसेच दुसरे राजुरा धरण हे सन एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये पूर्ण झाले आणि धानोरा महासिद्ध धरण हे सन एकोणीसशे एकोणसत्तर साली पूर्ण झाले. यातील धानोरा महासिद्ध धरण हे वन विभागात येत असून दोन धरणे महसूल विभागात येत असून दरवर्षी या धरणाची पाणी शेतकऱ्यांना हेक्टरीप्रमाणे मिळत असतं. याचा शेतकऱ्यांना धरणातून पाणी आणि मत्स्य हर्रासी झाल्यामुळे त्यानंतर मच्छीमार पालकांना फायदेशीर आणि उपयुक्त ठरते. कोळी समाज, आदिवासी समाज आणि भोई समाजाला लाभदायक असतो. याचा फायदा मत्स्यपालन करणाऱ्यांना जास्त असला तरी मत्स्यपालन विभाग धरणाची कित्येक वर्षापासून हर्रासी करत नसून लाखो रुपये महसूल मिळत असते. मत्स्य व्यवसाय या धरणातून होत असून शासन दरवर्षीप्रमाणे धरणाची हर्रासी करत नसल्याचे दिसून येते. दरवर्षी शासनाला धरणातून पाणी पुरवठा आणि मत्स्य व्यवसायावर लाखो रुपये महसूल मिळत होता. अशातच कित्येक वर्षापासून धरणाची मत्स्य विक्रीचा लिलाव केला नसल्याने शासनाचा लाखोंचा महसूल बुडत आहे. एकीकडे विभागाच्या अधिकाऱ्यांचे चांगभले होत असून लाखो रुपये दलालाकडून अधिकाऱ्यांच्या खिशात जमा होत आहे. अधिकारी आपले खिसे गरम करत आहे. या प्रकरणी वरिष्ठ स्तरावरून प्रकरणी गंभीर पावले उचलणे गरजेचे असून सदर धरणाची हर्रासी तात्काळ करण्यात यावी. तालुक्यातील कोळी समाज, आदिवासी समाज, भोई समाजाकडून अशी मागणी होत आहे. गाव माझा न्यूज करिता राजेंद्र ससाणे, संग्रामपूर, बुलडाणा.